आज अश्विन शुद्ध प्रतिपदा. आजपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात होते. navratri म्हणजे 9 दिवसांचा उत्सव, जो शक्तीची उपासना, भक्ती आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. या 9 दिवसात देवीची आराधना, विविध रूपात तिचं पूजन आणि नवशक्तीचं आव्हान केलं जातं. हा नवरात्र उत्सव आपल्या घरात, आपल्या आयुष्यात नवीन ऊर्जा, नवीन आशा आणि सकारात्मकता घेऊन येत असतो. याच नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आता पुढचे 9 दिवस lokmatbhakti चॅनलद्वारे आपण 9 देव्यांची आख्यायिका, पुराणांमध्ये सांगितलेल्या त्यांच्या दंतकथा जाणून घेणार आहोत. आज आपण jalgaon जिल्ह्यातील पाटणा देवीची आख्यायिका जाणून घेऊया. पाटणादेवी मंदिर म्हणजेच चाळीसगाव मधील पाटणा या छोट्याशा गावातील चंडिका मातेचं दगडात बांधलेलं एक पुरातन मंदिर. हे मंदिर गवताळा औट्रमघाट अभयारण्याच्या आत आणि सह्याद्रीच्या उंच पर्वतांनी वेढलेले आहे. येथे हेमाडपंथी महादेव मंदिर देखील आढळून येते. चंडिका मातेचं हे मंदिर 1150 मध्ये बांधल्याचं सांगितलं जातं. अनेक हिंदू जाती जमातीची ही कुलस्वामिनी देखील आहे. आजही कुलधर्म कुलचारात अनेक भक्त धवल तीर्थातून भगवतीचे स्मरण करून पूजेसाठी तांदळा नेताना आढळतात. एवढंच काय, तर शून्याचा आविष्कार करणाऱ्या प्रसिद्ध गणिती भास्कराचार्यांनी आपला लीलावती नामक ग्रंथ याच मंदिरात बसून लिहिल्याचं देखील सांगण्यात येतं. हे पाटणादेवीचं मंदिर एक शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाचं नाव वरदहस्त असं आहे. या शक्तिपीठासंदर्भात एक कथा सांगितली जाते. देवी सती म्हणजेच माता पार्वती ही राजा दक्ष प्रजापतींची कन्या होती. सतीने वडिलांच्या इच्छेविरुद्ध भगवान महादेवाशी विवाह केला होता. या विवाहास त्यांची संमती नव्हती. राजा दक्ष प्रजापती हे महादेव शिवांना न मानणारे आणि त्यांचा विरोध करणारे होते. एकदा राजा दक्ष प्रजापतींनी पुत्र संतान प्राप्तीसाठी एक विशाल पुत्रकामेष्ठी यज्ञ सोहळा आयोजित केलेला, ज्यामध्ये सर्व देवदेवता, ऋषीमुनी, राजे महाराजांचा समावेश होता. मात्र राजाने या यज्ञासाठी आपली मुलगी सती आणि महादेवाला निमंत्रण दिलं नाही. यज्ञास न बोलवण्याचे आणखीन एक कारण असे होते की महादेवाचे सर्व भक्तगण स्मशानात राहणारे, चित्रविचित्र पोशाख घालणारे आणि अंगास भस्म फासणारे होते. त्यामुळे या यज्ञ सोहळ्यात सर्वांचे प्रयोजन नाही असं कारण दाखवून दक्ष प्रजापतीने शिवसतीस निमंत्रणच दिले नाही. भव्य अशा यज्ञ मंडपात यज्ञाची सुरुवात झाली. सर्व देव आपापला भाग घेण्यासाठी निमंत्रणाप्रमाणे आले. हे पाहून नारद मुनी सतीस जाऊन भेटले. आपल्या रसभरीत मधुर वाणीने यज्ञाचे वर्णन सतीस ऐकवले व विचारले की आपण अजून का गेला नाही? त्यावर सतीने आम्हास निमंत्रण नसल्याचे सांगितले. त्यावर नारद मुनींनी पितागृही भेटीसाठी व यज्ञाचे ठिकाण दर्शनासाठी कुठल्याही निमंत्रणाची जरुरी नाही हे युक्तिवादाने सतीस पटवून दिले. यज्ञाच्या निमित्ताने गेल्यावर सर्वांच्या भेटी होतील अशी इच्छा सतीने महादेवाला सांगितली. ही वेळ योग्य नाही ही गोष्ट महादेवांनी सतीला समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु श्रीहट्टापुढे तो जमला नाही. म्हणून त्यांनी सतीला एकटीने जाण्याची परवानगी दिली.
सती नंदीसोबत यज्ञाच्या दर्शनासाठी सर्वप्रथम पितागृही गेली. त्या ठिकाणी जमलेल्या सर्व आप्तगणां गोतांनी विना निमंत्रण तू का आलीस असं हिणवून सतीचा अपमान केला. वादविवाद टाळून हा अपमान सतीने सहन केला. सती पुढे यज्ञमंडपाकडे निघाली. तिथे गेल्यावर सर्व देवतांचे भाग यज्ञपीठावर मांडलेले सतीने पाहिले, परंतु त्यामध्ये महादेवाचा भाग नव्हता. महादेवाचा असा अपमान योग्य नाही हे समजवण्याचा प्रयत्न सतीने केला, पण अभिमानाने व गर्वाने धुंद झालेल्या राजा दक्ष प्रजापतीला सतीचे म्हणणे पटले नाही. उलट महादेव तुझे पती आहेत, त्यामुळे तू हे सगळं बोलते आहेस असं त्यांनी म्हटलं आणि राजाने सतीला यज्ञमंडपातून चालती होण्यास सांगितलं. त्यामुळे देवाधिदेव महादेवाचा आपल्या पतीचा हा अपमान सतीकडून सहन न झाल्यामुळे सतीने आपल्या पित्याकडून निर्माण झालेले शरीर यज्ञमंडपातच संपवण्याचा निश्चय केला. तिने आत्मशक्ती जागृत करून शरीरातून प्राण काढून घेतला व ती निष्प्राण झाली. ती गोष्ट नंदीने जाऊन महादेवांना सांगितली. महादेव खूप क्रोधित झाले. त्यांनी आपल्या जटा आपटून वीरभद्र निर्माण केला आणि दक्ष यज्ञाचा विध्वंस केला. त्यानंतर सतीचे शव दोन्ही हातांनी घेऊन ते कैलासाकडे जायला निघाले, परंतु पत्नी वियोगाच्या क्रोधामुळे ते तांडव नृत्य करू लागले. त्यातच त्यांचा तिसरा नेत्र उघडला व जो समोर येईल तो भस्म होऊ लागला. अशा या संहारामुळे सर्वांचा विनाश होईल अशी काळजी सर्व देवांना वाटायला लागली. त्यावेळी सर्व देव भगवान विष्णूंकडे शरण गेले. त्यावर काही उपाययोजना करावी अशी त्यांनी विनंती केली. त्यावेळी भगवान विष्णूंनी क्रोधाचे कारण असलेले महादेवांच्या हातातील सतीचे शव नष्ट करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही हे लक्षात घेऊन आपल्या सुदर्शन चक्राने महादेवांच्या हातातील सतीच्या शरीराचे 51 तुकडे केले आणि ते विविध ठिकाणी पडले. ज्या ज्या ठिकाणी त्या शवाचा तुकडा पडला त्या त्या ठिकाणी एक शक्तिपीठ निर्माण झाले. या 51 शक्तिपीठांमध्ये पाटणामध्ये असलेल्या पाटणा देवीचं मंदिर विशेष मानलं जातं, कारण देवी सतीचा उजवा हात या ठिकाणी पडला असल्याचं मानलं जातं. भगवती सतीच्या उजव्या हाताचा पंजा तुटून पडल्याने त्या ठिकाणी वरदहस्त शक्तिपीठ निर्माण झालं. पाटणा देवीचे जागृत शक्तिपीठ केवळ सतीच्या देहाच्या तुकड्यांशी संबंधित नाही, तर येथे झालेली भक्तांची तपश्चर्या आणि त्यांच्या देवी प्रीतीची भक्तीही महत्वाची आहे. गोविंद स्वामी हे पाटणा देवीचे आद्य उपासक म्हणून ओळखले जातात. त्यांनी अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली आणि देवी चंडिकेला प्रसन्न केले. त्यांच्या भक्तीमुळे भगवतीने त्यांना दर्शनही दिलं. गोविंद स्वामींनी देवीकडे विनंती केली की ती उंच कठड्यावरून खाली भक्तांसाठी येऊन बसावी, म्हणजे भक्त तिचं दर्शन सहज घेऊ शकतील.
देवीने त्यांच्या विनंतीला मान्यता दिली आणि तिने त्यांना आदेश दिला की तू पुढे चालत राहा आणि मागे पाहू नकोस. गोविंद स्वामी या आदेशाचं पालन करत पुढे जात होते. डोंगरकडा उतरून आल्यावर गोविंद स्वामी धवलतीर्थ कुंडाजवळ येऊन पोहोचले व त्यांनी आल्हादकारक जलपान करून आपली तृषा शांत केली. पुढील मार्गक्रमणास सुरुवात करतेवेळी त्यांना भोवळ आली व त्यातून सावरताच त्यांना खूप मोठा कर्कश आवाज ऐकू आला. त्यामुळे ते भांबावून गेले व भगवती आपल्या मागे आहे किंवा नाही भान विसरून त्यांनी मागे वळून पाहिले. त्यावेळी भगवतीने त्यांना दर्शन दिले व त्याच ठिकाणी भगवती अदृश्य झाली. घडल्या प्रकाराने गोविंद स्वामी खूप दुःखी झाले, पण ते दृढ निश्चयाने ते त्या ठिकाणी मरणात अनुष्ठासनास बसले. शेवटी भगवतीने त्यांना पुन्हा दर्शन दिले व सांगितले की मी तुझ्या मागे येणार नाही, तर तुला दिलेल्या वचन पूर्तीसाठी तू या कुंडात स्नान कर. स्नान करतेवेळी तुझ्या हातात स्वयंभू मूर्ती येईल, तू ती मूर्ती घे आणि माझी स्थापना कर. गोविंद स्वामी कुंडात स्नान करतात आणि त्यांच्या हातात देवीची पाषाणाची स्वयंभू मूर्ती येते. हीच मूर्ती गोविंद स्वामींनी पाटणा देवीच्या मंदिरात स्थापित केली. या मंदिराच्या दक्षिणेकडील बाजूस शिव मंदिर आहे, मध्यभागी विष्णू मंदिर आहे. तसेच गोविंद स्वामींनी आपल्या निश्चयाप्रमाणे अखंड निरंतर भगवतीची सेवा केली व सेवा करत असतानाच वचनपूर्तीसाठी जिवंत समाधी घेतली. त्यांची समाधी मंदिराच्या पुढच्या भागात आहे. मंदिरात असलेली मूर्ती खूपच भव्य आहे, तितकीच ती प्रसन्नमुख देखील आहे आणि आजही ती भक्तांच्या उपासनेचा केंद्रबिंदू म्हणून ओळखली जाते. ही कथा आपल्याला भक्ती, निष्ठा आणि तपश्चर्येचं महत्त्व सांगते. महादेव आणि सती यांची दिव्य प्रेम कहाणी, देवीचं शक्तिपीठ आणि गोविंद स्वामींच्या भक्तीमुळे उभं राहिलेलं हे मंदिर आजही लाखो भाविकांच्या श्रद्धेचा केंद्र आहे. पाटणा देवीच्या कृपेने भक्तांना जीवनातील अनेक संकट दूर करण्याचं बळ आणि मार्गदर्शन मिळालं आहे असं सांगितलं जातं. नवरात्रीच्या काळात तर या मंदिरात भाविकांची मांदियाळीच पाहायला मिळते. navratri हा फक्त एक सण नाही, तर देवीच्या शक्तीची उपासना आणि आपल्या आत्म्याचं शुद्धीकरण करण्याचा काळ आहे. या नवरात्रीत आपण आपलं मन, शरीर आणि आत्म्याला शुद्ध करायला हवं आणि देवीची कृपा प्राप्त करून घ्यावी. देवीच्या 9 रूपांची भक्तिभावाने पूजा करून आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त करायला हवी. तुम्हाला पाटणा देवीची ही आख्यायिका कशी वाटली हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि तुम्हाला जर बाकी देव्यांच्या आख्यायिका जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या lokmatbhakti चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.